Hello dear students, very warm welcome to our YouTube channel Bio-Geek. So आज आपण जे आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहे S Y B S C जे मराठी लँग्वेजसाठी जो पेपर असणार आहे A E C two B उपयोजित मराठी सेमिस्टर थ्रीसाठी, की कोणते क्वेश्चन जे आहेत ते प्रत्येक पेपरमध्ये रिपीट झालेले आहेत आणि तुम्हाला कोणत्या क्वेश्चन्सवरती जास्त भर देऊन जायचं. सो खूप साधे साधे क्वेश्चन्स आहेत बघा. पहिलं तर आहे की याचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत, सूचना काय दिलेल्या आहेत, तर सर्व प्रश्न सोडवणं आवश्यक आहे आणि उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. साधा आहे. आता बघा प्रश्न अ जो आहे याच्यामध्ये तुम्हाला खालीलपैकी कोणत्याही पाच प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. ओके, जे की वीस शब्दात असतील, म्हणजे एक किंवा दोन लाईन मध्ये असतील. साधं आणि सिंपल आहे. पहिला प्रश्न बघा कसा आहे, श्राव्य माध्यमाच्या भाषेची दोन वैशिष्ट्ये लिहा. ओके, दोनच वैशिष्ट्ये लिहायची आहेत. प्रसार माध्यमांचे दोन उद्देश लिहा. व्यवहार भाषा म्हणजे काय, साहित्याची भाषा म्हणजे काय आणि कार्यालयीन भाषा म्हणजे काय. त्याच्यानंतर बघा व्यवहार भाषा व कार्यालयीन भाषा यातील फरक, एक फरक लिहिला तरीही तुम्हाला एक मार्क मिळणार आहे. Then पारिभाषिक संज्ञा कोणत्या प्रकारच्या भाषेत वापरल्या जातात. सो इथे एवढे क्वेश्चन दिलेले आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला पाच कोणतेही सॉल्व्ह करायचे आहेत, पाचच फक्त सोडवायचे आहेत. सो ज्याला तुम्हाला पाच मार्क असतील. आता जर तुम्ही इथे बघितलं क्वेश्चन ब, ओके, किंवा प्रश्न ब, त्याच्यामध्ये कोणत्याही दोन प्रश्नाची उत्तर द्यायचे आहेत. आता प्रत्येकी एका क्वेश्चनला पाच मार्क असतील. सो बघा, आपल्या महाविद्यालयातील प्राचार्यांच्या नावे फी सवलतीचा विनंती अर्ज, फक्त अर्ज करायचा आहे आणि हा जो अर्ज असणार आहे तुमचा बाळांनो तो प्राचार्यांच्या नावे असणार आहे. ओके, प्रति माननीय प्राचार्य. ठीक आहे, विषय काय आहे, फी सवलत मिळण्याबाबत. ओके, बाकी मग तुम्हाला लिहायचं आहे. दुसरा आहे संगणकीय अर्ज लेखनात युनिकोडची आवश्यकता लिहा. बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेत शाखा अधिकारी पदासाठी स्वपरिचय लिहा. ओके, की तुम्ही काय आहे, काय तुमचं क्वालिफिकेशन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शाखा अधिकारी म्हणून का घेण्यात यावं. आता याच्यातले दोन तुम्हाला लिहायचे आहेत. पुन्हा प्रश्न दोन मध्ये बघा, कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. जसे की औषधी वनस्पतींचे संवर्धन या विषयावर वर्तमानपत्रासाठी लेख लिहायचा आहे. औषधी वनस्पतींचे संवर्धन केलं पाहिजे. सो याच्यामध्ये औषधी वनस्पती किती महत्वाची आहे, ओके, या गोष्टीही लिहिणं तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर दोन जर तुम्ही पाहिला तर याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं पशुसंवर्धन या विषयावर आकाशवाणीसाठी भाषण लिहायचं आहे. ओके, वरचं जे आहे ते वर्तमानपत्रासाठी आहे, दुसरं जे आहे ते आकाशवाणीसाठी आहे. त्याच्यानंतर कोरोना प्रतिबंधात्मक काळजी या विषयावर दूरदर्शनासाठी माहितीपट तयार करा.
क्वेश्चन नंबर तीन, आता याच्यामधलं जे आहे दोन प्रश्नाची उत्तरे तुम्हाला लिहायची होती. सो हा एक प्रश्न तुम्हाला साडेसात मार्क देतो. प्रश्न तीन, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर जो तुम्हाला पाच मार्क देणार आहे. योगा आरोग्याची गुरुकिल्ली या विषयावरती ब्लॉग लेखन करा. आजचा युवक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन या विषयावरती फेसबुकसाठी लेखन करा. ओके, अतिशय साधं आणि सिंपल, ज्याच्यावरती तुम्ही बेसिकली बघा ब्लॉग लिहिता, बरेच मुलं ब्लॉग लिहित असतात किंवा बरेच मुलं फेसबुकवरती आपल्या पोस्ट टाकत असतात, इन्स्टावरती आपल्या पोस्ट टाकत असतात. सो त्याशी रिलेटेड हा असा पेपर आहे ज्याच्यावरती क्वेश्चन्स बऱ्याच वेळा रिपीट होतात. ठीक आहे, अजून एक पेपर मी तुम्हाला दाखवतो, हा वाला बघा. ओके, सेम सेम तेच क्वेश्चन्स आहेत जे तुम्हाला करून जायचे आहेत. सिंपल. दृक्य माध्यमाच्या भाषेची दोन वैशिष्ट्ये, दृक श्राव्य माध्यम म्हणजे काय, दैनंदिन जीवन व्यवहारात भाषेचे दोन कार्य लिहा, व्यवहार भाषेची व्याख्या लिहा, कार्यालयीन भाषा म्हणजे काय, व्यवहार भाषा व साहित्याची भाषा यातील फरक, फेसबुकचा शोध कोणी लावला ज्याचं नाव लिहायचं. त्याच्यानंतर ब जो आहे खालीलपैकी कोणत्या दोन प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्या महाविद्यालयातील प्राचार्यांच्या नावे महाविद्यालयाच्या वसतिगृहात प्रवेश मिळण्याबाबत सुरुवात कशी करायची मी तुम्हाला सांगितलं. आपल्या गावातील वाचनालयातील ग्रंथपालाकडे वाचनालयाचे सभासद होण्यासाठी विनंती अर्ज करायचा. ते संगणकीय अर्ज लेखनात युनिकोड वापराची आवश्यकता, रिपीट झाला का नाही हा क्वेश्चन आहे तसा पुन्हा आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, एकदा तुम्हाला फॉर्मॅट कळाला की बाबा कशा पद्धतीने लिहायचा आहे, साचा लिहायचा आहे, कशा पद्धतीने ढाचा असला पाहिजे ते तुम्हाला माहितीच. Then कृषी प्रदर्शन या विषयावर वर्तमानपत्रासाठी लेख लिहायचा आहे. त्याच्यानंतर दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती या विषयावरती आकाशवाणीसाठी भाषण लिहा. जनावरांची निगा या विषयावरती दूरदर्शनासाठी माहितीपट तयार करा. आणि प्रश्न तीन, निसर्गावर मानवाचे अतिक्रमण या विषयावरती ब्लॉग लेखन करायचं आहे. व्यसन आणि तरुण या विषयावरती फेसबुकसाठी लेखन करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुन्हा तेच क्वेश्चन, श्राव्य माध्यमाच्या भाषेची दोन वैशिष्ट्ये, प्रसार माध्यमांचे दोन उद्देश, दृक श्राव्य माध्यम म्हणजे काय, व्यवहार भाषा म्हणजे काय, दैनंदिन जीवन व्यवहारात भाषेचे दोन कार्य, साहित्य भाषा म्हणजे काय आणि फेसबुकचा शोध कोणी लावला. आपल्या महाविद्यालयातील प्राचार्यांच्या नावे बोनाफाईड प्रमाणपत्र मिळण्याबाबत विनंती अर्ज करा. बऱ्याच मुलांनी केलेलं असेल, फर्स्ट इयरमध्ये असेल किंवा आत्ता असेल. सो आपल्या गावातील सरपंचाकडे रस्ता दुरुस्तीसाठी अर्ज करा आणि संगणकीय अर्ज लेखनात युनिकोडचे महत्व. प्रत्येक पेपरमध्ये हा प्रश्न येणार आहे. सो हा थोडासा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे जो तुम्हाला पाच मार्क आजच्या पेपरला देऊ शकतो. सो हा प्रश्न बघा परीक्षेच्या अगोदर जाता जाता नक्की करून जावा. प्रश्न क्रमांक दोन जर तुम्ही बघितला, तर याच्यामध्ये विज्ञान प्रदर्शन या विषयावरती वर्तमानपत्रासाठी लेख लिहायचा आहे. ओके, पशुसंवर्धन या विषयावरती आकाशवाणीसाठी भाषण. म्हणजे मी तुम्हाला आत्ता प्रश्न सांगतोय बाळांनो, ह्या विषयावरती तुम्ही नेटवरती सर्च करा की कशा पद्धतीने ते लिहिले जातात, तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे याचं उत्तर भेटून जाईल. म्हणजे याचं उत्तर खूप वेगळं करायची गरज नाहीये. इंटरनेटवरती जावा, बघा की अशा प्रकारे वर्तमानपत्रासाठी लेख लिहिलेला आहे का, आकाशवाणीसाठी भाषण आहे का. ओके, सो याच्यावरून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आन्सर तुम्ही लिहू शकता. कोरोना प्रतिबंधक काळजी या विषयावरती दूरदर्शनासाठी माहितीपट हा पण रिपीट झाला, आत्ता पण येण्याची शक्यता आहे. दोन पैकी एक लिहायचा आहे आता इथे बघा, बदलती जीवनशैली आणि आजार या विषयावरती ब्लॉग लेखन आणि आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर फेसबुकसाठी लेखन. सो तुम्हाला खूप जास्त वेगळं करायचं नाहीये, फक्त एकदा इंटरनेटवरती जाण्याच्या अगोदर हे प्रश्न बघून जावा, याच्याबद्दल ते कसं लिहिलेलं आहे ते बघून जावा आणि पुन्हा तुमच्या ह्याच्यामध्ये मांडा. भाषेची कार्य स्पष्ट करा, दृश्यश्राव्य माध्यम म्हणून कोणत्या माध्यमाला ओळखले जाते, ब्लॉग पोस्ट म्हणजे काय, आकाशवाणीवरील भाषा कशी असावी, बायोडेटा म्हणजे काय, भाषेची व्याख्या लिहा आणि अग्रलेख म्हणजे काय. पुन्हा बँकेच्या व्यवस्थापकांच्या नावे आपल्या जुन्या पत्त्यात बदल करण्यासाठी विनंती अर्ज करा. दूरचित्रवाणीतील वाणीवरील भाषा कशी असावी. त्याच्यानंतर आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थी कल्याण अधिकाऱ्याला कमवा व शिका या योजनेत सहभागी करून घेण्याबाबत विनंती अर्ज करायचा आहे. प्रति माननीय कल्याण विद्यार्थी कल्याण अधिकारी, त्या कॉलेजचं नाव आणि मला कमवा व शिका या योजनेत सहभागी होण्याबाबत हा तुमचा असेल अर्जाचा नमुना. त्याच्यानंतर महोदय, मी ही या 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 मी किंवा मी ह्या या वर्गामध्ये शिकत आहे, तुमचा रोल नंबर सांगा, हे करा ते करा. ओके, तुम्ही कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तिथे काम करू शकता. ओके, काहीही काम तुम्ही करू शकता, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये काहीही काम असेल तर. ओके, तुमचं टायमिंग लिहा, कॉलेजचा एवढा वेळ असतो, त्याच्यानंतर मी काम करायला तयार आहे, सो मला ते घ्यावं. तुमची परिस्थितीबद्दल दोन तीन वाक्य लिहा. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणत्या दोन प्रश्नांची उत्तरे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या विषयावरती आकाशवाणीसाठी भाषण, सेंद्रिय शेती या विषयावरती वर्तमानपत्रासाठी लेख, चंद्रयान तीन या विषयावरती ब्लॉग लेखन. आता तिसरा प्रश्न जे आहे तो बघा, सायबर क्राईम या विषयावरती वृत्तपत्रासाठी लेख आणि जी ट्वेंटी या विषयावरती फेसबुकसाठी लेखन करायचं आहे. ओके, सो हे असे जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे आणि सोपे सोपे प्रश्न जे आहेत ते इथे दिलेले आहेत, तर हे तुम्ही करा, नक्कीच बघून जावा. मी तुम्हाला सांगितलंय की काय करायचंय आता परीक्षेच्या अगोदर. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगला पेपर लिहा, ओके, आणि चांगले मार्क या विषयामध्ये पाडा. धन्यवाद.